नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी. सह्याद्री न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. गेल्या दोन दिवसापासून दर्यापूर तालुक्यामध्ये सततधार पावसाचा जोर वाढलेला आहे आणि अनेक शेतामध्ये पावसामुळे पाणी थांबल्यामुळे अनेक पिकाचं नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणात दर्यापूर तालुक्यात झालेलं आपल्याला दिसत आहे. अशा संदर्भात आज आपण आलेलो होतो दर्यापूर तालुक्यातील रामागड येथे आणि रामागड येथील शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत त्या आज आपण जाणून घेऊ. अं, दादा नमस्कार, काय वाटतंय एकंदरीत पावसाने काय प्रकारे कशा पद्धतीने तुमचं नुकसान झालेलं आहे शेतीचं?
सर, हे चोवीस घंट्यापासून पाणी चालू आहे. मी रविशंकर लाजूरकर रामागडवरून बोलतोय. चोवीस घंट्यापासून पाणी होत आहे आणि पाणी होत आहे, पण याला जाण्याचा मार्ग नाही आहे. आमच्या इथं जलयुक्त शिवार म्हणून एक योजना होती, त्याच्या खाली हे जे पाणी अडवा आणि पाणी जिरवा हे योजना राबवल्या गेली, पण ते चुकी माझ्या मते ते चुकीची राबवल्या गेली. कारण कसं आहे, ते पाणी अडवा, जेवढं पाहिजे तेवढं आपल्या शेतात जिरवा आणि नंतर उर्वरित पाणी पा- नालीद्वारे ते काढून द्या. तर ते नाली नालीचा भाग हा व- त्याच्यातून वगळला गेला, त्याच्यामुळे हे जे काय होऊन राहिलं शेण हे ते पाणी बाहेर चाललं नाही, त्याच्या त्याच्यामुळे हे अ, शेतीत पूर्ण साचते आणि सर्व शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त प्रमाणात नुकसान होऊन राहिलं. आमच्या गावकऱ्याचं एवढंच म्हणणं आहे की हे या पाणी जाण्याच्या मार्गावर वि- शासनानं विल्हेवाट लावावा. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.
कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे आपल्या शेतीमधलं?
हे आजपर्यंत आम्ही वारंवार निवेदनं देत आलो तहसीलदार साहेबाला, तसेच बी एन सी ऑफिसला एक वेळा निवेदन दिलं, पण कोणी याची दखल घेतली नाही आजपर्यंत. काऊन की हे हे दुसऱ्यांदा परिस्थिती परिस्थिती आहे या पावसाची. हा दुसऱ्यांदा परिस्थिती आहे हे. यावेळेस तर म्हणजे भरपूर झालं. म्हणणं आहे की बुवा आज हे आमचं नुकसान झालं, हे सर शासनाने भरून द्या, याचे पंचनामे करावं तातडीनं. इतके आमचे म्हणणं आहे. हे या पाण्याचे मार्ग मोकळे करून द्या, जसं पाणी गळून राहिलं तसं या पाण्याचे मार्ग मोकळे करून द्या, इतकं आमचं म्हणणं आहे.
शेतकरी सरकार एकीकडे मारते, प्रशासन एका इकडे मारते, निसर्ग तो सुद्धा मारते. खरोखर अतिशय दयनीय अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे सरकारने आणि शासनाला तातडीत पंचनामे करून आम्हाला न्याय द्यावा. मित्रांनो, जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, दर्यापूर.